जयसिंगपूर नगर परिषद नगर अध्यक्ष म्हणून नुकतीच नगर परिषद जयसिंगपूर माननीय श्री संजय पाटील यड्रावकर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माजी नगराध्यक्ष सौ सुनीताताई खामकर, विद्यमान नगरसेवक बजरंग खामकर, माजी नगर परिषद नगरसेवक पिंटू उर्फ अण्णासाहेब खामकर, संभाजी मोरे, अस्लम फराज, सागर पाटील, स्वप्नील पाटील, दोन छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक श्री सर्जेराव बोने पाटील, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर, राहुल पाटील, डॉक्टर सचिन पाटील कोरेगावकर, दीपक पाटील आणि खामकर पाटील परिवार यांच्या वतीने माननीय नगराध्यक्ष संजय पाटील यांचा सत्कार करण्यात आला. नूतन जयसिंगपूर नगरा नगर परिषद नगराध्यक्ष माननीय श्री संजय पाटील यड्रावकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, जयसिंगपूर नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्या हातून चांगला विकास होणार व कोणत्याही कामात माझ्याकडून दुर्लक्ष होणार नाही. सर्व नगरसेवकांच्या वतीने सर्वच प्रश्न मी मार्गी लावेन असे त्यांनी सांगितले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.